maratha समाज हा obc त आल्यानं आपसात विवाह करूया, आमच्याकडे अकरा पोरं तयार आहेत. गेवराईच्या सभेत obc नेते laxmanhake यांनी हे विधान केलंय. मात्र त्यांच्या या विधानावरून नवा वादही पेटलाय. यावर ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे दीपक केदार यांनी उत्तर सुद्धा दिलंय. laxmanhake उंटावरून शेळ्या हाकणं थांबवा, तुमच्याकडे मुलं आहेत आणि मुली नाहीत का? ही पुरुषत्ता पुरुषसत्ताक बुरसटलेली मानसिकता आहे असं सुद्धा त्यांनी उत्तर दिलंय. तर दुसरीकडे अकरा मुलं आहेत म्हणून मुलींची थट्टा करताय असा सवाल सुद्धा केदार यांनी उपस्थित केलाय.
आता आता ऐका, कुणबी सर्टिफिकेटच्या द्वारा तुम्ही obc मध्ये आलाय. आता आमच्यातले क्वालिफाईड आम्ही अकरा पोरं सुचवतो. ऐका हो, आता पहिल्यांदा अकरा विवाह आपल्या आपल्यामध्ये करूया की. आता तुम्ही आमच्यात आलाय की नाही? अकरा विवाह केले पाहिजेत की नाही केले पाहिजे? आता काय जात पात राहिले का? आता सगळे सोयरे राहिले का? आता पाटील शांदव कुळी क्षत्रिय काय राहिले का? आता पहिल्यांदा अकरा विवाह जाहीर करा. आमच्याकडे अकरा पोरं आहेत बरं का.
तुझ्या बापाला सांग, तुझी जर बहीण शिल्लक असेल, तुझी मुलगी शिल्लक असेल तर एका बागवानाच्या घरी तुझा बाप सुरी घेऊन जाणार आहे का भाकर घेऊन जाणार आहे का? आता obc मध्ये आहे ना बागवान मुसलमान जातातले. काय बोलतोय हाके? अरे आजपर्यंत मी तुला हाके म्हणून आदरानं बोलत होतो, पण तू माझ्या जातीच्या आणि आमच्या माया बहिणींच्या बाबतीत अपमानजनक बोलतोयस. एक दिवस असा येईल, तू समोर ज्या दिवशी भेट, तुला दोन थुबडीत नाही आणलं तर माझ्या बापाचं नाव बदलणार.
maratha समाजाला हिनवायचं आणि एक प्रकारे महिला आणि मुलींची थट्टा करायची, याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. ही एक प्रकारची laxmanhakeंची आमच्याकडे अकरा मुलं आहेत असं म्हणणं म्हणजे एक बुरसटलेली मानसिकता आहे आणि या मानसिकतेचा आम्ही निषेध करतो. उमरीचं प्रकरण गंभीर आहे. मातंग तरुणांनी धनगर समाजाच्या तरुणीवर प्रेम केलं म्हणून धनगर कुटुंबांनी हातपाय बांधून विहिरीत टाकलं, त्यावर laxmanhake काही बोलणार आहेत की नाही आणि आरक्षणवादी या ठिकाणी आंतरजाती विवाह करणार आहेत की नाही, हा सुद्धा प्रश्न त्यांना मी विचारतो.